नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, राज्यातील कापूस व सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. मित्रांनो, हा निर्णय घेतल्यापासून राज्यातील कापूस व सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपली आहे. मित्रांनो, हे अनुदान वितरित करण्यासाठी एक तारीख फिक्स करण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, हे अनुदान किती तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे याच्याच संदर्भात राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, मागील वर्षी आर्थिक नुकसान झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये याप्रमाणे द्यावयाच्या मदतीचे कार्यपद्धतीने आज मंत्रालयात संबंधित अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक घेऊन अंतिम करण्यात आली आहे. याद्वारे सुमारे 91 लाख हेक्टरवरील 83 लाख शेतकऱ्यांना 4192 कोटी रुपयांचे अनुदान वितरित केले जाणार आहे. आणि मित्रांनो, या अनुदानाचे वितरण देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्याचे नियोजन केले आहे. तत्पूर्वी याबाबतच्या सर्व तांत्रिक बाबी पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील कापूस व सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.